शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आता तुमच्या खात्यात पडणार, त्यापूर्वी या गोष्टी पाहून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर जर तुम्ही मोबाईलवर पाहत असाल तर स्क्रीन अशी दिसेल. तर नाव युअर स्टेटसवरती तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी तुमच्याकडे मोबाईल क्रमांक किंवा आधार क्रमांकाची आवश्यकता पडेल. त्याच्यानंतर खाली कॅप्चा कोड टाकून गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करून तुम्ही हे स्टेटस पाहू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे की तुमच्या गावातील यादीसुद्धा तुमचं नाव पाहू शकता, ते पहा बेनिफिशरी लिस्टवरती. तर या ठिकाणी आहे बेनिफिशरी लिस्ट आहे, याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला स्टेट टाकायचं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपण हुडकून टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, तुमचा कुठला जिल्हा आहे तो बरोबर या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये इंटर करायचा आहे. त्याच्यानंतर खाली सब डिस्ट्रिक्ट टाका आणि विलेज नाव टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गावातील यादी पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव पाहू शकता. तर नक्कीच तुम्हाला नाव असेल तर हप्ता हा तुमच्या खात्यात पडेल. धन्यवाद.